रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी कविता सादर करीत आहे. आज श्रावण शुद्ध प्रतिपदा, माझ्या नातवाचा वाढदिवस, त्याच्यावरच मी एक कविता केली आहे, ती मी सादर करीत आहे. निवेदू माझा नातू आहे चपळ फार, दुडू दुडू नाचतो, सगळ्यांचे लक्ष वेधतो, समारंभी चार चौघामध्ये उठून दिसतो, सगळ्यांचे मन वेधून घेतो, अनोळखी लोकांनाही बोलता करतो, आपल्या बाललीलानी नेत्रांचे पारणे फेडतो, सगळ्यांच्या गळ्यातील ताईत बनून जातो, असे गोड लागवी प्रेमळ अवखळ पोर, निवेदू माझा नातू आहे चपळ फार. आईस त्याच्या सतत भीती वाटते, माझ्या निवेदूस कोण घेऊन तर नाही जाणार, गाडी पंख्याच याला उपजत वेड फार, एवढ्या लहान वयात गाड्यांची नावे तोंडपाठ, car, rickshaw, bus, truck, jeep, tanker, J C B सह हट्टून केली आहे गाड्यांची भरती खोगीर, सतत खेळत राहतो गाड्यांच्या गराड्यात, निवेदू माझा नातू आहे चपळ फार, निवेदू माझा नातू आहे चपळ फार. ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते आपण सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.